नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला लेटेस्ट प्रोमोमध्ये जबरदस्त 60 इथे पाहायला मिळणार आहे. जानकीने जेव्हा लताबाई घराच्या बाहेर पडलेली असते तेव्हाच तिला शोधण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला असतो, कारण ऐश्वर्याने असं सांगितलेलं असतं की ह्या फोटोचं सत्य म्हणजे तुझी आई आणि तुझं सत्य हे फक्त लताबाईलाच माहिती आहे. आणि जेव्हा लताबाई त्या घरातून बाहेर पडते तेव्हाच आता जानकी तिचा शोध घेत तिच्या पाठीमागे गेलेली असते. आणि तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जानकीला चिठ्ठीसुद्धा लताबाईंनी लिहिलेली सापडलेली असते. आता जानकी लताबाईंसमोर येते आणि म्हणत असते, हा फोटो तुमच्याकडे कसा आलेला आहे? तेव्हाच लता म्हणत असते, ह्या फोटोमध्ये असणारी तुझ्याबरोबर मी आहे, म्हणजे म्हणजे तू माझी आई आहेस. आणि तेव्हाच मधुभाऊंच्या आश्रमामध्ये मी तुला सोडून गेले होते. आणि तेव्हा हे सगळं ऐकल्याबरोबरच आता जानकी म्हणत असते, आई आई. आणि असं म्हणूनच लताबाई म्हणत असते, हो जानकी, मी तुझी आई आहे, मी तुला जन्म दिलेला आहे, मला माफ कर ग, हे सगळं मी ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं होतं. आणि तेव्हा जानकी कसलाही विलंब न करता लगेचच लताबाईंना कडकडून अशी मिठी मारत असते आणि धावतच ती घरी येते. धावतच घरी आल्याबरोबरच आता इथे ऋषिकेशचे हात हातात घेते आणि म्हणत असते, ऋषिकेश मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हाच ऋषिकेश म्हणत असतो, काय झाले जानकी, काय सांगायचं आहे तुला? तेव्हाच आता जानकी म्हणत असते, खूप आनंदाची गोष्ट आहे. तर जानकी इकडे सांगणार तर दारामध्ये पोलीस आलेले असतात आणि ते लगेचच म्हणत असतात, मिसेस जानकी रणदिवे, लताबाईंच्या खुनाचा आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. आणि तेव्हाच पोलिसांना पाहिल्यावर जानकी म्हणत असते, खून? आणि कोणाचा खून? आणि त्याचबरोबर आता ऋषिकेश म्हणत असतो, काय पुरावे आहे तुमच्याकडे, कसले पुरावे? तेव्हाच आमच्याकडे इथे पुरावे आहेतच, पण ते तुम्हाला आम्ही कोर्टात दाखवू, त्यामुळे आमच्याकडे तुमच्याबद्दल इथे अरेस्ट वॉरंटसुद्धा आहे आणि तुम्हाला आता आमच्याबरोबर यावंच लागेल. त्यावर जानकी म्हणत असते, नाही, मी काहीच नाही केलेलं, मी कसं काही करेल, मी नाही काही केलेलं, आत्ता तर ती माझी आई आहे हे मला समजलंय आणि त्यामुळे मी तिला कसं मारेल, असंच ती इथे बोलते. आता जेव्हा हा सगळा प्रकार होत असतो तेव्हाच जानकी अगदीच हतबल झालेली असते, पण इकडे मात्र ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. आता इथे जानकीच्या हातामध्ये बेड्या घातलेल्या असतात आणि जानकीच्या हातामध्ये बेड्या घालूनच पोलीस तिला घेऊन जात असतात. इकडे ऋषिकेश मात्र म्हणत असतो, नाही तुम्ही असं करू शकत नाही. आणि त्याबरोबरच आता जानकी पोलिसांच्या गाडीत बसते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी पोलिसांकडे लाख साक्षीदार असेलही पण तू निर्दोष आहे, हा विश्वास मला तुझ्यावर आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तेव्हाच जानकी ऋषिकेशचा हात हातामध्ये घेते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं, माझी आई आज भेटली आणि माझ्या आईच्याच इथे खुनाचा आरोप माझ्यावर केलेला आहे, हे कसं शक्य आहे, असाच ती विचार करते. तेव्हा जानकी आता खूप रडत असते, तेव्हाच ऋषिकेश तिला आधार देत असतो. आता जानकीला पोलीस घेऊन जात असतात तर ऋषिकेश सुद्धा तिच्याबरोबरच बुलेटवर बसून सोबत निघालेला असतो. तर प्रेक्षकांनो, आता जानकीला ह्या खुनाच्या आरोपाखाली कशा पद्धतीने ती अडकलेली आहे आणि ऋषिकेश तिला कसं बाहेर काढेल हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे.